नंतर त्याचा अभ्यास करा, तुमच्या असं लक्षात येईल की 1-2% सुद्धा खऱ्या गरजूंपर्यंत ते गेलं नाही, ते लबाडांनीच लुटलं. ज्यांच्याकडे चार चार चाकी गाड्या आहेत ना, ते सुद्धा माझे नातेवाईक, माझी बायको मराठा समाजातले असल्यामुळे माझे नातेवाईक त्यांच्याकडे गाड्या आहेत, ते त्याचे नातेवाईक आहेत. ते चर्चा आपसात करत होते की माझी गाडी तिच्या नावावर करतो, त्याची गाडी त्याच्या गाड्यावर करू, त्याची गाडी त्याच्या नावावर करू आणि तिला 1500 रुपये मिळतील तर महिन्याला. अरे छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्यातले तुम्ही लोक, शरम वाटली पाहिजे आपण काय बोलतो. ते मी माझ्या कानाने ऐकलेली गोष्ट, मी दुसऱ्यांनी सांगितलेली सांगत नाही, माझ्या नात्यातल्या माणसं. ही जर परिस्थिती असेल तर मला सांगा की कुणाला सवलत मिळतील, ते 1500 रुपये कुणाला मिळतील? खरोखर जिची चुलं बंद आहे तिला मिळतील? नाही मिळणार, कारण ती तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, इतके कागद आणायला लागते. जन्माचा दाखला कुठला आणणार? आमच्या समाजातल्या माणसाला जन्माचा दाखला कुठलं गाव देईल? सगळी चूल बंद कोणाची आहे? आमची. आधी 3 दगडाच्या चुलीवर स्वयंपाक कोण करते? आमचे लोक. त्यांना रेशनिंग मिळते नाही? का रेशनिंग मिळत नाही? रेशनिंगचं कार्ड नाही. रेशनिंगचं कार्ड नाही का नाही? तर तुम्ही एका गावात राहत नाही, त्या गावात तुमची कसली नोंद नाही. त्या गावात तुमची नोंद करा म्हणून सांगितलं तर गाव विचारते तुझं इथं काय आहे, तर माझं इथं काय नाही. मी कशासाठी मोर्चे काढले? आम्हाला रेशनिंगचं कार्ड द्या, सगळ्याला फुकट धान्य, पण आम्हाला धान्यच नाही. सगळ्यांना म्हणजे त्यांची नोंद आहे त्यांना. हो, आमची नोंदच नाही, आमची नोंदच नाही तर आमच्या राखीव जागा नाही, तर आमची नोंद नाही तर आम्हाला धान्य पण नाही. तर तुम्ही असल्या भ्रमात राहू नका की तुम्हाला सरकार मदत करायला निघाले आणि तुम्हाला पर्यंत तुमच्यापर्यंत काही ते येणार आहे. नो, देऊन ठेवा. हे सगळे जे अपॉर्च्युनिस्ट आहेत, सत्तेच्या जवळपास राहणारे लोक आहेत, ज्यांना कागदपत्र मिळवता येऊ शकतात खरी खोटी, तेच लोक सवलतीस पात्र असू शकतात. इतर लोकांनी शिमगा करून बसायचे, नाहीतर शांतपणे मरण पत्करून मरायचं आहे. सर्व्हायव्हल ऑफ the fittest हे भांडवलशाहीचं गणित आहे, हे सूत्र आहे.